मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा महिलांना जास्तीत जास्त फायदा व्हावा या उद्देशाने अंबाजोगाई येथील शिवसेनेचे शहर प्रमुख ऋषिकेश लोमटे यांच्या पुढाकाराने अंबाजोगाई येथील शिवसेना मध्यवर्ती कार्यालयाची निर्मिती केली असून हे कार्यालय कैलासवासी ॲडव्होकेट अण्णासाहेब लोमटे नवाब कॉम्प्लेक्स, प्रशांतनगर येथे शिवसेना शहर प्रमुख ऋषिकेश लोमटे यांच्या पुढाकाराने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेत महिलांचे मोफत नावनोंदणी करण्यासाठी सेवा उपलब्ध केली आहे. या सेवेच्या माध्यमातून एकतीस तारखेपर्यंत महिलांचे नावनोंदणी केली जाणार आहे. तसेच शासनाच्या या योजनेचा लाभ अंबाजोगाई तालुक्यातील असंख्य महिलांना व्हावा अशी त्यांची धारणा आहे. त्यानुसार स्वातंत्र्याच्या दिनानिमित्त पंधरा ऑगस्ट रोजी अंबाजोगाई शहर व तालुक्यातील सुमारे पस्तीस हजार महिलांच्या खात्यामध्ये प्रत्येकी तीन हजार रुपये दोन महिन्याचा हप्ता प्राप्त झाला आहे. त्यामुळे महिला वर्गात देखील आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब जे बोलतात तेच करतात असे मत शिवसेना शहर प्रमुख ऋषिकेश लोमटे यांनी Ambajogai Darshan न्यूज चॅनलशी दिलेल्या मुलाखतीत म्हटले आहे. Ambajogai Darshan बातम्यासाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा कालच शुभारंभ आम्ही शिवसेना शहर कार्यालयामार्फत केला. अंबाजोगाई शहरातील प्रत्येक तळागाळातील महिलेला ह्या योजनेचा लाभ मिळावा याच्यासाठी आम्ही कालपासून प्रयत्न करत आहोत. कारण अद्यापही बऱ्याच महिलांना ह्या योजनेचा लाभ मिळाला नाही. कारण बऱ्याच वेळी सर्व्हर डाऊन होतं, परत ऑफलाईन फॉर्म कुणी सबमिट केले कुणी केले नाहीत, फक्त घेऊन ठेवले. तर आम्ही इथं जाग्यावर महिलांनाही शाश्वती मिळावी की आपला फॉर्म भरला गेलेला आहे, त्यांना आमच्यासमोर इथं मॅसेज गेले. कारण शिवसेनेचं काम हे रोखठोक असतं, मनातून असतं, जे सत्य आहे ते असतं. कारण आम्ही नुसत्या घोषणा करत नाहीत किंवा आमच्या मुख्य आमच्या नेत्यानं घोषणा केली आणि आम्ही त्याची अंमलबजावणी करू करत नाहीत अशातला भाग नसतो. एकदा वरून आदेश आला, नेत्याचा आदेश आला की आपल्याला ही योजना जनसामान्यापर्यंत, प्रत्येक महिलेपर्यंत, एकही महिला ही वंचित राहील नाही पाहिजे अशी योजना राबवायची, त्या उद्दिष्टानं त्या ध्येयानं आम्ही काम करत आहोत.
ही योजना जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब व महाविकास आघाडीनं जाहीर केली तेव्हा विरोधकांनी या योजनेवर प्रचंड टीकाही केली, परंतु आज अमृत महोत्सवानिमित्त पंधरा ऑगस्ट निमित्त असंख्य महिलांच्या मोबाईलवर पेमेंट मिळाल्याची घंटी वाजली आणि मेसेज पाहून महिलाच्या चेहऱ्यावर आम्हाला आनंद पाहायला मिळाला. याविषयी तुम्हाला काय वाटतं?
महाराष्ट्राचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे जे बोलतेत ते करतेत. एक तर ते सहजासहजी शब्द देत नाहीत आणि त्यांनी शब्द दिला तर ते म्हणजेच आज प्रचिती आली सगळ्या महिलांना. अंबाजोगाई तालुक्यातील पस्तीस हजार महिलांना पैसे पडायला चालू झालेले आहेत. तर त्या महिलांना प्रचिती आली की पहिला टप्पा मिळाला आहे की खरंच रक्षाबंधनपूर्वी महिलेला एका भावाकडून ओवाळणी मिळाली.
म्हणजे पहिला टप्पा.
त्यामुळंच आमच्या नेत्याला, आमच्या मुख्यमंत्र्याला अनाथांचा नाथ एकनाथ असं म्हणतात. आणि ह्याची आता दुसऱ्या टप्प्यात सुद्धा तुम्हाला कळत काय काय नाही ते.
अच्छा, आज दिवसभर साधारण किती महिलांचं ही योजना आपले मोफत सेवा जी आपले कार्यात केलेली ती किती दिवस आपण मोफत करणार आहोत?
आम्ही ही योजना एकतीस ऑगस्टपर्यंत, जोपर्यंत शासनाकडून म्हणजे येत नाही की आता ऑनलाईन फॉर्म बंद करा, एकतीस ऑगस्टपर्यंत तर सांगितलं, याच्यानंतर होणार नाही म्हणून. एकतीस ऑगस्टपर्यंत आमचं टार्गेट आहे की शहरातली एकही महिला ह्या योजनेपासून उपेक्षित राहिली नाही पाहिजे. कारण आमच्या मुख्यमंत्र्यानं, आमच्या नेत्यानं शब्द दिला आहे आणि प्रण पण घेतला आहे की रक्ताचा थेंब शरीरात असण्यापर्यंत ही योजना मी बंद पडू देणार नाही. तर त्यांचे मावळे म्हणून आमचं कर्तव्य आहे की ही योजना प्रत्येक तळागाळातील महिलेला पोहोचवली पाहिजे.
अंबाजोगाई दर्शनच्या माध्यमातून सर्व महिलांना आपण काय आवाहन करणार?
आपण ज्या महिलांनी आज ह्या योजनेचा लाभ घेतला आहे त्यांनी आपले शेजारी, आपल्या गल्लीतील, आपल्या कॉलनीतील ज्या उपेक्षित महिला आहेत त्यांना शिवसेना मध्यवर्ती कार्यालयाकडे पाठवावं व ह्या योजनेचा अर्ज भरून घ्यावा व त्यांना ह्या योजनेचा लाभ मिळवून द्यावा, ही अशी एक कळकळीची विनंती मी आपला भाऊ म्हणून आपल्यासमोर करतो.
ही जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आली, या योजनेमध्ये म्हणजे ज्यावेळेसपासून सुरू झाली योजना, बऱ्याच म्हणजे महिलांना माहिती नव्हतं आणि भर भरपूर तांत्रिक अडचणी होत्या आणि काही नेट कॅफेवर जाऊन आल्या, पुन्हा नंतर काही लोकांनी ऑफलाईन फॉर्म भरून घेतले, पण तो पण ते पण भरून न दिल्यामुळं काहींना उशीर झाला आणि खूप महिलांना असा विश्वास नव्हता की ही महिना ही योजना खरीच खरी आहे का खरी आहे का या याचा लाभ होणार आहे का, हे माहीत नसल्यामुळे उशीर झाला यो या योजनेचा फॉर्म भरायला. आणि नंतर आत्ता हे शिवसेनेचे जे भैया ह्या हा उप शिवसेनेतर्फे जो हा उपक्रम स राबवण्यात आला, त्या उपक्रमाद्वारे ज्या ज्या म्हणजे ज्यांना माहिती झाली, जेव्हापासून माहिती झाली तेव्हापासून सगळेजण फॉर्म भरायला सुरुवात करत आहेत. आणि मेन आज म काही महिलांना या योजनेचा लाभ पण झालेला आहे आणि तो मॅसेज आलेला आहे. तो मॅसेज आल्यापासून बऱ्याचशा महिला जागृत झाल्यात. त्या जागृतीमुळे सर्वजण म्हणजे समाजामधले दुसरे पण ज्या राहिल्यात त्यांनी पण हा फॉर्म भरून घ्यावा आणि शिवसेनेमार्फत ह्या योजनेमा ह्या योजनेसाठी अतिशय उत्कृष्ट असे काम करत आहेत.